हरिओम. अध्याय दुसरा, ओवी क्रमांक एकशे तीन ते एकशे दहा. न त्वेवाहं जातु नासं न त्वं नेमे जनाधिपाः न चैव न भविष्यामः सर्वे वयमतः परम्. खरोखर मी, तू आणि हे राजे पूर्वी नव्हतो असं नाही, तसंच यानंतर आपण सर्वजण असणार नाही असंही नाही. अर्जुना सांगेन ऐक, एथ आम्ही तुम्ही देख, आणि हे भूपती अशेख आदि करुनी. नित्यता ऐसेची असोनी, ना तरी निश्चित क्षया जाऊनी, हे भ्रांती वेगळी करुनी दोन्ही नाही. हे उपजे आणि नाशे, ते मायावशे दिसे, येरवी तत्वता वस्तु जे असे, ते अविनाशची. जैसे पवने तोय हालविले, आणि तरंगाकार जाहले, तरी कवणके जन्मले म्हणो ये तेथ. तेची वायूचे स्फुरण ठेले, आणि उदक सहज सपाटले, तरी आता काय निमाले विचारी पा. अर्जुना, सांगतो ऐक. पहा, इथे आम्ही, तुम्ही आणि हे सर्व राजे वगैरे जे आहोत ते हल्ली आहोत असेच निरंतर राहू अथवा खात्रीने नाश पाहू एवढी भ्रांती दूर झाली की वस्तुतः ह्या दोन्ही गोष्टी खऱ्या नाहीत. भ्रांतीला वश झाल्यामुळे जन्म आणि मृत्यू हे अनुभवाला येतात. एरवी वास्तविक वस्तू म्हणजे आत्मा जो आहे तो अविनाशीच आहे. जसं वाऱ्याने पाणी हलवलं त्यामुळे त्याला तरंगांचं रूप आलं, तर या ठिकाणी कुणाचा आणि कुठे जन्म झाला असं म्हणता येईल.
पुढे तीच वायूची हालचाल बंद झाली आणि पाणी आपोआप सपाट झालं, तर आता कशाचा नाश झाला? विचार कर. देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहान्तरप्राप्तिर्धीरस्तत्र न मुह्यति. जीवाला ज्याप्रमाणे याच देहामध्ये बाल्य, तारुण्य आणि वार्धक्य असतात, त्याचप्रमाणे एक देह जाऊन त्याला दुसऱ्या देहाची प्राप्ती होत असते. आणि असं असल्यामुळे जो आत्मा नित्य असल्याचं जाणतो त्याला जन्ममरणाची भ्रांती उत्पन्न होत नाही. आईके शरीर तरी एक, परी वयसा भेद अनेक, हे प्रत्यक्षची देख प्रमाण तू. एथ कौमारत्व दिसे, मग तारुण्यी ते भ्रंशे, परी देहची न नाशे एकेकासवे. तैसी चैतन्याच्या ठाई, इये शरीरांतरे होती जाती पाही, ऐसे जाणे तया नाही व्यामोह दुःख. आणखी असं पहा की शरीर तर एकच आहे, पण वयोपरत्वे त्यास अनेक दशा प्राप्त होतात. हा प्रत्यक्ष पुरावाच तू पहा. याच्या ठिकाणी पहिल्याने बालपण दिसतं, मग तारुण्यात ते बालपण नाहीसं होतं. पण शरीराच्या एक एक अवस्थेबरोबर शरीराचा काही नाश होत नाही. त्याचप्रमाणे हे पहा, चैतन्याच्या ठिकाणी निरनिराळी शरीरं येतात आणि जातात असं जो जाणतो त्याला भ्रांतिजन्य दुःख कधीही होत नाही. हरिओम.